काय दोस्तांनो, बघा दोस्तांनो, पाऊस येतोय बाहेर. वातावरण कसं काय झालंय? मस्त झालंय का नाही? एक नंबर सकाळचं वातावरण झालंय बरं का. रिमझिम चालू झाली. आपण भूक लागली, कडकडून भूक लागली. जा की मग. तर बाकी काय नाही बघा. महत्वाचं म्हणजे मला वाईट थोडंसं वाटतंय. वारीला जायचं होतं खरं मला, पण वारीला काय जाता येत नाही. हे असं मस्त वातावरण झालंय. काय झालंय? वारी हुकली. ही लय महत्वाची वारी आहे हो. महत्वाचं काय तुम्हाला सांगू काय, पण काय माझ्या नशिबात ही वारी लिहिलीच नाही खरं. तुम्ही काय म्हणा बरं का, तुम्ही म्हणत कमेंट करता असं तसं दादा, काय नाही, पण काय करणार आहे, नशिबात सगळी जा म्हणली मला, पण स्वरा काय नाही म्हणली आमची काय, त्यामुळे वारी हुकली माझी बघा ही. नाही तर मला खरंच अजून सुद्धा माझ्या मनाला वाटतं की वारी करायला पाहिजे होती मी. पासून द्या, पुढली वारी 100% करणार आहे मी. ही वारी खरं नाही सुटायची मला बरं का. काय पांडुरंगाच्या मनात असेल. जशी आमची कारभार डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी झाली ह्याच्या अगोदरच माझं चाललं नियोजन. आणि हिला तिकडे लावायचं स्वराला, कुठं माहेराला, ती जोडीला. आणि मग हिला लावायचं बंद करते का तर हां ठेव तिथं, इकडे इकडे पडत पडत इकडे आणि बस इकडे जेवायचं. तर ही जर तिकडे जात होती का नाही, पण लावली कमन नाही, कमन लावली नाही काय हिला इकडं कारभार संगटी होय काय कमन लावली नाही तिला.
ताप दिल तिला मग.
हा, आणि महत्वाची ती राहती इथं, सगळ्यात गोष्ट महत्वाची, स्वरा इथं राहती या, इथं कोणाला ताप देत नाही काय नाही. फक्त काय होतंय माहिती आहे का, ती आजारी पडली होती, सर्दी खोकल्याने जाम झाली ती, आता वयाचा आलाय कमी. आणि त्यात मी म्हणलं जाऊ का वारीला जाऊ का मी, अगोदर म्हणली जावा, आजीला घालवा गेलो मी त्या त्या दिवशी मला फुल म्हणत होती जावा, पण नंतर जी लावून सूर धरला मी झालो आजीला, हे का नाही काय हा
जा म्हणलं होतं मस्त राहील इथं.
आमच्या मामाच्या आईला, मामाच्या आईला ती का नाही डिलिव्हरी टायमाला तिला घालवा गेलो तू, तर आईची आईची आई म्हणायचं हा पाऊस मग अशी झालाय, कपडे आटापली बाया ओली कपडी,
पावसाला काय मग दुसरी घालून जा की.
दुसरी नाही चांगली भरली सगळी ती, कशाचं काय पांढरा शर्ट नाही चांगला ती.
आता धुतली ती किती
सासरवड जायचंय, सासरवड जायचं म्हणजे कसं गेला पाहिजे जावाय, आणि मग लागा तुम्ही जाताय लागा सासरवडीला चकाचक, हा मला होताय त्या पांढऱ्या शर्टावर काय काय लागा माझी थोडी इज्जत लागा हाय ती बी घाला होता तुम्ही का हा होय ग हा आय म्हणती आय राहिली होय.
चकाचक गेला पाहिजे. पांढरा शर्ट
काय ग
ते म्हणतो इज्जत तेव्हा म्हणलं राहिली बाई इज्जत.
गेली होय मग गेली
हा? गेली नाही, राहिली बाई मी.
गेली नाही. जाती कशाला?
मग राहिली होय म्हणती तू, म्हणजे अर्थ काय? तर काय नाही.
जाती कशाला?
आज बघा कारभारांची गाडी घ्यायला निघाली आणि आज आहे 12 दिवस चालतंय. आज 12 दिवस चालतंय. आज टाक तोडायचं नाही होय. काय करायचं टाक्याचं?
टाक तोडायचं 12 दिवस.
हा, तर आज जाणार आहे मी स्वराला घेऊन आणि मी येणार आहे माघारी. बघू स्वराला काय करायचं, स्वराला बी घेऊन येणार आहे. आणि हे का नाही काय?
स्वरा तिथं राहायची का यायची?
स्वरा राहणार का येणार तू?
यायला मम्मी का?
हा.
मम्मी का ना?
मग येऊ नको तू, तू इथंच थांब, मी एकटा जाऊन येतो.
नाही.
मग येणार का माघारी माझ्या संगटी?
नाही.
मग तू इथंच थांब.
मग येतो.
तू शाळेत घालाव तुला, चल.
नाही.
तर जाऊ द्या. आणि स्पेशल तिथला व्हिडिओ तुम्हाला काढण्याचा मी प्रयत्न करेल बरं का. कसं आहे, सासरवाडी शेवटी आमचं सासऱ्याच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं या. कसं आहे माहिती आहे त्यांना, आता काय करतो ते काय माहिती, त्यांना माहिती आहे सगळं. मी व्हिडिओ काढतो, आता व्यवसाय चालू केला त्यांना ते आवडले, मग व्हिडिओ काढाय काय नडतंय त्यांना? बघूया आता एखादा आवडतो नाही आहे का नाही काही आय.
मग काय तर.
काय?
काढायचा व्हिडिओ.
काढ.
सासऱ्याची तिथं जाऊन त्याला काय होतं, एवढं काय तर.
बरं असू दे ऐक.
व्हिडिओ काढतोय म्हणजे काढायचा मग तिथं बी.
हा. तिथलं काय काढायचं?
ए!
हिला खरं सांगू, शाळेत सोडतो मी, ते कळणार नाही तिला. नाही नाही.
ती तिथनं येणारच नाही, तिथंच राहणार. राहू दे, 4 दिवस राहतात ते.
पाच.
धर धर जेव.
या नावले आई.
मटकी कोंबाची.
आता मटकी सारखीच मटकी लागा.
मटकी कुठं आता रात्री कुठं खाल्ली तू?
या सगळेजण जेवण करा. काय रात्री जेवलं नाही मी होय.
हम्म.
तर या सगळेजण मटकी खायला मस्तपैकी.
एक, दोन, पप्पा हाक.
तर आता कसं आहे माहिती आहे का, वारीला जायचं लय अवघड आहे माझं. जेवण असं आता दोन घास खा चल.
काय गरा आहे की खाईल की तिचा गरा आहे.
म्हणजे तिखट तिखट कधी खायची होय ग? हा, तिखट कधी खायची?
केलेला आहे की. बघ शिरा. खा खा लवकर जेव, पोट भरून जेव.
हो बघ.
या सगळेजण जेवण कराय मग मस्तपैकी आम्ही जेवण करतो आता. झालं दोस्तांना जेवण, आमचं जेवण आता बसलो. स्वराला आंघोळीला पाणी दिलं, तिने आंघोळ नव्हती केली. महत्वाचं म्हणजे आता आम्ही थोड्या वेळात जातोय बघा आता.
डोकं धुतले.
कुठं?
मम्मी का.
पप्पा.
हा.
मी लिविक पे घालतो पहिलं. अय्यो.
उरक तुझं, तुझं उरक, तो शाळेत सोडतो.
लय शाळेत नको.
नाही, तो शाळेत सोडतो आणि माझा मी जातो एकटा.
कुठं?
जातो की बाळाकडं.
नाही,
हा.
बाळाकडे.
नाही, तुला बाळाकडे न्यायचं नाही. स्वरला मी इथं ठेवणार आहे. स्वरला ताप देते बाळाला.
लय नको, देत नाही. नाही देत नाही.
येणार का माझ्या संग माघारी?
हो.
नक्की?
हो.
का राहणार तिथं?
हो, नाही.
बाळाला परत दवाखान्यात घेऊन जायचंय, आपण दोघं माघारी यायचं.
हो.
हा.
लिविक पे घालची.
तिथं लय कालवा करायचा.
नाही.
गपचीप माझ्या संगडी यायचं.
पप्पा.
हा.
बॅग घ्यायचं.
बे कशाला घ्यायची तिकडं? माघारी यायचंय आपल्याला. सामान देऊन तिचं हो. चालेल. आता फोन आलता तिचा.
Ball bat, ball bat कुठं? Ball bat.
माघारी आली तर आम्ही, तिचा फोन आलता मला, तिची काय वस्तू इथनं न्यायची ते टाकं तोडून दवाखान्यात ती आलती या थोड्या वेळापूर्वीच, एक 10, 10:30 वाजता जाऊन आलती या. आणि महत्त्वाचं म्हणजे मग आम्ही आता दोघं बी थोड्या वेळात हलणार आहे. ऊन वाईज पडलं की वाईज थोडं शिरवाळ बाहेर आलं या भिजत जाण्यापेक्षा.
पप्पा.
डोकंही पुस टावेलानी पुस. आता नाही थांबते, कपडे घातले हो. कपडे घातले हो.
हे का?
हम्म.
तुम्ही कपडे ठेवते ठेवते मग मी काय
ते आण पावडर आणली, पावडर लावायची, डोकं इचरायचं हा, आणि मग खेळायला जायचं बाहेर. औषध प्यायचंय. तो जेवण केलंय ना? काय खाल्लं तो?
गाडा.
गारा खाल्ला. तर हिला गोळ्या औषध द्यायची महत्वाचं सकाळचं आता. आणि राहिलेल्या मग औषध वरवर ताप आहे का अंगात?
हाय.
थोडा आहे. तर डोकं चांगलं पुस, मला डोकं कोरडं दिसलं पाहिजे तुझं. कपडे घातले वा ताई.
के झाली.
हा, नीट नीट. हा, बस.
पोट.
हा.
अप्पा.
असून दे कपडे नीट डोकं पुस.
हे का?
हम्म. चला, आता हिचं उरकलंय, हिला गोळ्या औषध देतो, कारण लय ताप देते, लय ताप देते, भयंकर ताप देते मला. आता तिला मम्मी पिशी सोडायचं नाही महत्वाचं, मम्मीला दवाखान्यात जायचं. डोकं पुस तू, डोकं पुस. नाही ना, डोकं पुस. लय मार खायची सर. हा, चांगलं डोकं पुस. डोकं सगळं पुसलं पाहिजे चांगलं, कोरडं एकदम.
बस.
हे पुस पुस चांगलं, का नाही चांगलं पटक दिसणी उरक. आता जेवण केले पोटभर, आता काय दुपार पण टेन्शन नाही. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा.